शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यांच्या प्रश्नावर bacchukadu यांनी आंदोलन पुकारलंय. राज्यात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येतंय. Yavatmal च्या उमरखेडमधल्या ढाणकी इथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी कृषीमंत्री कोकाटेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत निषेध नोंदवण्यात आला. Akola त शहरातून जाणाऱ्या महामार्गावर तासभर चक्काजाम होता. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. चंद्रपूरच्या टेमुर्डा इथे बैलगाडी आडवी टाकून रस्ता अडवण्यात आलेला होता. वाहनांच्या लांबच लांब रांगा यावेळी पाहायला मिळाल्या. वर्ध्यात Amravati नागपूर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आला. तर नागपूरमध्ये अंत्यसंस्कारासाठी नेणाऱ्या स्वर्गरथ जाळत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आणि शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यांच्या प्रश्नावर bacchukadu यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. याच संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलेला आहे बच्चू आमच्या प्रतिनिधींनी. क्रांती चौकात bacchukadu यांच्या नेतृत्वात हे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. कडूंना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. कर्जमाफी आणि इतर मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता यापुढे तारीख न सांगता मंत्रालयात मेंढरं घेऊन घुसू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय.
भाऊ, तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहे. राज्यभरात तुम्हाला आजच्या आंदोलनाला कसं यश मिळालंय?
प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन झालं, किमान 500 ते 600 ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आणि काही कमी प्रमाणात असू दे पण लोक, शेतकरी रस्त्यावर आला याचा आनंद आहे.
काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांवरती पोलिसांना दबाव टाकण्यास तुम्ही म्हटलेलं आहे.
नागपूरला, खास करून नागपूरला हे झालेलं आहे. नागपूरला प्रचंड त्रास, म्हणजे जणू काही तिथला SP बीजेपीच्या कार्यालयातून काम करतं की काय, अशा प्रकारची तिथे दडपशाही झालेली आहे.
तुम्ही मागे आंदोलन केलं, उपोषण केलं, तरी देखील सरकारकडून तुम्हाला तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत.
त्याच्यासाठी जर आंदोलन करतोय ना, ते बनवाबनवीचं काम करतोय. एका इकडे समिती गठीत करतोय आणि दुसऱ्या इकडे देवेंद्रजी म्हणतं यावर्षी पीक पाणी चांगलं आहे आणि मग कर्जमाफीची गरज नाही. अशी बनवाबनवी चालू आहे. समिती गठीत करायची आणि प्रेसला काही वेगळं बोलायचं.
मराठवाड्यामध्ये, एकट्या मराठवाड्यामध्ये 543 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हा देखील एक मोठा विषय आहे. सध्या तरी मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहे तर ते त्यांचं दुबार पेरणीचं संकट देखील आहे.
खरं तर एवढ्या आत्महत्या झाल्यावरही त्याचा संताप दिसत नाही आणि तो संताप जाती धर्मामध्ये वाटून टाकलेला आहे. त्या संतापाचा पुरा जो राग आहे तो जाती धर्मामध्ये विभागून गेल्यामुळं शेतकरी मरतो त्याचं काही फार महत्व दिले जात नाही आणि म्हणूनच आम्ही तो मरू नये, त्यांना लढावं याच्यासाठी हे आंदोलन करतोय.
शेतकरी कर्जमुक्तीसाठी सरकारला काही वेळ देणार आहात का तुम्ही?
वेळ काय द्यायचा आहे, वेळेची गरजच काय आहे? समिती गठीत करा, त्यांनी तारीख सांगावं आम्हाला, एक कुठली तरी तारीख सांगितली पाहिजे.
आता मनसे असेल, MIM असेल, तुमच्या सोबत येत आहेत, पुढच्या काळामध्ये काही वेगळं समीकरण पाहायला मिळेल?
नाही, असा काही विषय नाहीये, हे मुद्द्याची लढाई आहे.
आपण पाहिलं हे होते bacchukadu. आता यांनी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि आता सरकारला आम्ही वेळ देणार नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.